शासकीय माध्यमिक आश्रमशाळा, वडनेर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील पडीत जमीन स्थानिक आदिवासी बांधवांना पेरण्यासाठी उपलब्ध करून देण्याबाबत व तसेच विविध मागण्याला घेऊन आज 11 नोव्हेंबर 2025 रोजी एकलव्य सामाजिक संघटनेच्या वतीने माननीय आयुक्त साहेब, आदिवासी विकास विभाग, अमरावती यांना निवेदन देण्यात आले. त्यावेळी बरेच सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
एकलव्य संघटनेच्या माध्यमातून अपर आयुक्त, आदिवासी विकास विभाग, अमरावती यांना शासकीय माध्यमिक आश्रमशाळा, वडनेर या ठिकाणी जी आदिवासी विकास विभागाची पडीत जमीन आहे, ही जमीन स्थानिक आदिवासी बांधवांना लीज पद्धतीवरती शेती कसण्यासाठी देण्याबाबतचं निवेदन दिलेलं आहे. तसेच अपर आयुक्त आदिवासी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जो स्वयं योजनेचा घोटाळा झालेला आहे, या घोटाळ्यामधील प्रमुख आरोपी तत्कालीन प्रकल्प अधिकारी, सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण हे दोषी आहेत. या संबंधित चौकशी अहवाल आम्हाला देण्यात यावा, तसेच या अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्याबाबतचं निवेदन आम्ही आज एकलव्य संघटनेच्या माध्यमातून अपर आयुक्त, आदिवासी विकास विभाग यांना दिलेले आहे.